सह्याद्री लाईव्ह महाराष्ट्र यूट्यूब चॅनेलला आणि त्याच्या पाचव्या वर्धापन दिनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राज्याचा अध्यक्ष या नात्यानं मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आज समाज प्रबोधनाची अनेक माध्यमं वेगवेगळ्या अंगानं आपापलं काम करत असताना पाहायला मिळत आहे. पण प्रादेशिक ज्या काही अस्मिता आहेत, प्रादेशिक जे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न घेणारे महाराष्ट्र लाईव्ह चॅनेलसारखी काही चॅनेल्स त्या त्या परिसरातल्या प्रश्नांना चांगल्या पद्धतीचा उठाव देऊ शकतात. कारण व्यापक पातळीवरच्या चॅनेलना काही मर्यादा पडतात आणि ही छोटी छोटी चॅनेलसुद्धा समाज प्रबोधनाचं एक चांगलं मोठं काम करत असताना पाहायला मिळतात. तसं हे काम कष्टप्रद आहे, वेळ काढूपणाचं आहे, त्रासदायक आहे, पण या चॅनेलचे संपादक अतिशय परिश्रमानं हे चॅनेल या ठिकाणी चालवत आहेत. त्यांच्या वर्धापन दिनाला मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. उत्तरोत्तर त्यांच्या कार्याची जी काही दिशा आहे ती बहरत जावी, त्यांचं चॅनेल महाराष्ट्राच्या व्यापक अशा पटलावरती एक आदर्श चॅनेल म्हणून पुढे यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.